नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या निर्जन असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा सहकारी अभिजित मोहिते अघोरी कृत्य केल्याचे व्हिडिओद्वारे सोशल मीडियातून व्हायरल झाले होते. या घटनेमुळे शिरोलीसह परिसरात काही ठिकाणी संताप तर काही ठिकाणी भीती निर्माण झाली होती. याबाबतचे वृत्त मीडियामधून प्रसिद्ध होताच कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी तात्काळ संशयित आरोपीचा शोध घेऊन त्याच्यावर सक्त कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शिरोली MIDC पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला होता. काही दिवस तो पोलिसांच्या हातावर तुरे देऊन निसटला होता, पण पोलिसांनी अथक परिश्रम करून त्याच्या मुसक्या आवरल्या होत्या. त्याला शुक्रवारी पेठवडगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. किशोर लोहार हा मांत्रिक अघोरी प्रकार करत असल्याने परिसरात त्याला लोक भीत होते. ही भीती मोडून काढण्यासाठी शिरोली MIDC पोलिसांनी मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा साथीदार अभिजित मोहिते या दोघांची शिरोली गावातून हातात बेड्या ठोकून धिंड काढण्यात आली. या मांत्रिकाला बेड्या ठोकलेले पाहण्यासाठी नागरिकांनी चौका चौकामध्ये गर्दी केली होती.